आत्ता तेवीसमध्ये आपण एक दिवाळी साजरी केली, आता परत चोवीसमध्ये लगेच दिवाळी आली जानेवारीमध्ये, आणि ती दिवाळी खूप उत्साहाने आनंदाने सगळे साजरे करणार आहेत. केवळ कार्यकर्त्यांमध्ये नव्हे तर जनसामान्यामध्ये सुद्धा हा उत्साह दिसतो आहे. आपण सगळीकडे कुठे, आत्ता मी भाजी घेऊन आलो, मंगळवार बाजारचा दिवस आहे आज, तर येताना त्या काकू मला वाटत म्हणल्या की बाबा एवढी मोठी पिशवी कशाला आणली, म्हणलं दिवाळी आहे, हे काय मी पण भरून आणली म्हणाल्या. तर असा उत्साह सामान्य माणसामध्ये आहे. त्यामुळं जे कार्यकर्ते जाणकार ह्याच्यामध्ये काम केलेली मंडळी आहेत, त्यांची तर गोष्टच वेगळी, नक्कीच उत्साह आहे. हा सगळा संघर्षाचा इतिहास आहे. पण एकदा शेजाऱ्याशी भांडण झालं, दुसऱ्यांदा झालं, तिसऱ्यांदा झालं, चौथ्यांदा झालं आणि पाचव्यांदा मिलाप झाला तर पुन्हा ते भांडण उकरून करून त्या आठवणी करण्यात काय अर्थ नाही. आता इथून आपण सगळे आनंदाने राहू. भारतात राहणारी माणसं आहेत आपण सगळे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही दिवाळी दिवाळीसारखीच असणार आहे, दिवाळीपेक्षा थोडासा जास्त उत्साह असणार आहे. आणि दिवाळी नेहमी आपल्याकडे भगवंताला जोडलेली असते. हिरण्यकश्यपूचा वध हा त्या दिवशी होतो, नरक चतुर्दशीच्या दिवशी. आज हा Ram उदयाला आलाय, हा Ram तिथं Ayodhya मध्ये आलाय. जशी रामनवमी असते उत्साहाची, तसेच आमचे समर्थ रामदास स्वामी ज्यांचा मठ मागे आहे ते म्हणाले, अनुदिनी अनुदिनी नवमी हे मानसी आठवावी, बहुत लगबगीने कार्यसिद्धी करावी.